सुटला सोनेरी मैदानातला पहिला गट सुटला, ज्यामध्ये तिघांच्या सुंदर अशी लढत चालू आहे. इकडे एकला पुसेगावचा एक नंबरचा मान पटकवलेला असा जोर आहे. मध्ये बब्या पळतो आणि तिकडे पड्याल छत्रपती संभाजीनगरकर. अतिशय सुंदर अशी तिघात लढत. शेवटच्या क्षणाला बैला बरोबर ड्रायव्हरचा कस पण ड्रायव्हर चलाक लागतोय. बघितला सर्वांनी ड्रायव्हरचा चलाकपणा, सामन्यात पळत होते. आणि एकत्र या आणि एकत्र येऊन एक जणाने फक्त बोटोवर करा.
हो, तासात आलेले गाड्या सोडून येणार. या बाहेर या पाठीमागे दोन वळ आहे.
घ्या. गाडी क्रमांक 1 चा निकाल, गाडी क्रमांक 1 चा निकाल. सुंदर अशी लढत झाली तिघात, त्यामध्ये पहिला गट विजेता ठरला. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी श्री संत सद्गुरू बाळोबा प्रसन्न सागर शेठ कटरे, कटरेवाडी आनंद.